साईबाबांचे भक्त केवळ महाराष्ट्रात किंवा भारतभर नाही तर ते जगभर पसरलेत. त्यांची साईवरची भक्ती ही मोठी आहे, त्यामुळे जगाच्या कानाकोपऱ्यात हे कुठंही असेल तरी वर्षातून ते एकदा तरी साईंच्या दर्शनासाठी शिर्डीत येत असतात. अनेक भक्त साईंच्या चरणी आपल्या कुवतीप्रमाणे दान करतात, तर काही भक्त एवढं मोठं दान करतात की त्याची चर्चा देशभर होते. आताही यावेळी परदेशातील भक्तांना दिलेल्या दानाची सर्वत्र चर्चा सुरू आहे. पुढे बातमी पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. नितेश वर्मा हे मूळचे पंजाबचे रहिवासी आहेत, पण ते सध्या मुंबईत स्थायिक झाले. त्यांचा तिथे मोठा व्यवसाय आहे. ते साईबाबांचे मोठे भक्त आहेत. दरवर्षी ते न विसरता सहकुटुंब साईचरणी येत असतात. 2012 पासून गेली 12 वर्ष ते शिर्डीत साईबाबांच्या दर्शनाला येत असतात. त्यांची साईबाबांवर निस्सीम भक्ती आहे. आपण जे काही आहे ते साईबाबांच्या कृपेमुळे आहोत असा त्यांचा मानस आहे. त्यामुळं यावेळी त्यांनी मोठं दान साईबाबांच्या चरणी अर्पण केलंय. त्यांनी साईबाबांच्या चरणी तब्बल 50 लाखांचं दान केलंय. कोणी सोनं चांदी अशा स्वरूपात मोठं दान देतं, पण नितेश वर्मा यांनी 50 लाख रुपये देऊ केले. त्यातून आपल्याला समाधान मिळाल्याचंही त्यांनी सांगितलंय. साईबाबांकडे जे मागितलं होतं त्यापेक्षा 100 पटीनं जास्त दिल्यानं हे दान साईंच्या झोळीत टाकले असंही ते म्हणाले. साईचरणी नतमस्तक होत आपलं कार्य सिद्ध झाल्याचं त्यांनी सांगितलंय. साई संस्थांच्या वतीनं दानशूर भाविकांना बाबांची मूर्ती देत सत्कार करण्यात आलाय.